यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पोलीस भरती होणार आहे. नांदेड जिल्ह्यातही येत्या काही दिवसात मोठी भरती होणार आहे. त्यानिमित्ताने आपली शारीरिक क्षमता, मैदानी चाचणी यशस्वी व्हावी याकरिता नांदेड जिल्ह्याच्या आसपास परिसरातील हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी, भावी पोलीस नांदेड विद्यापीठातील मैदानावर कसरत करताना दिसत आहेत. यामध्ये रनिंग, गोळाफेक आणि इतर शारीरिक क्षमता वाढवणारे विविध उपक्रम, कसरत विद्यार्थी विद्यार्थिनी करीत असताना आपल्यास पाहावयास मिळेल. इथं असलेल्या सुसज्ज ग्राउंडचा लाभ परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणावर करीत आहेत आणि विद्यापीठाने हे ग्राउंड उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रशासनाचे आभारही ते मानित आहेत.